नमस्कार मंडळी, आम्ही सकाळी साताऱ्याक जाऊक निघालो. गुड्डी, मी आणि माझे दोन आते. आम्ही रिक्षेन कुडाळ ST डेपोकडे इलो, पण आमका ST काय गावाना. आमच्या मागणं इलेली लोका STत चढान जाय होते, पण आमची ST काय मात्र ये नाही होती. आमका काकांनी सांगितल्यानी की 11:10ची कुरुंदवाड ST आहे, म्हणून आम्ही 10:45कच स्टँडकडे येऊन थांबलो. 12:30 तगत STची वाट बघलो तेव्हा आमका कळला की कुरुंदवाड ST कधीच बंद झाली. शेवटी 12:45 वाजता आमका एक ST गावली आणि गुड्ड्यान साबुदाण्याची खिचडी STतच खाल्यान आणि मस्तपैकी झोपान दिला. जाताना मी विचार केलेले पावसाळ्याचे दिवस होत तर बाहेर मस्तपैकी निसर्गाचो व्ह्यू बघूक मिळात, पण ST काय धुतलेली नाही होती, त्यामुळे व्ह्यू काय आमका दिसना. नंतर लगेचच पाऊस इल्यामुळे ST धुवून गेली आणि आमका मस्त सगळा बाहेरचा दिसाक लागला.
पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे बाहेर डोंगरातून वाहणारे धबधबे आमका मस्त दिसत होते.
तितक्यातच आते आमच्यासाठी परत शिरो घेऊन इली, तो पण आम्ही खाल्लो. थोड्या वेळातच कोल्हापुरात येऊन पोचलो. कोल्हापूरच्या पुढे मात्र ST एकदमच स्लो झालेली. थोड्या वेळात गाडी बंदच पडली, त्याच्यामुळे आमका खाली उतरल्यानी. नंतर ड्रायव्हर काकांनी खूप कष्ट करून पाऊण तासान ती गाडी चालू केल्यानी आणि आम्ही परत त्याच STन पुढच्या प्रवासाक निघालो. फायनली सकाळी 10 वाजता बाहेर पडलेली आम्ही रात्री 11:30 वाजता साताऱ्यात येऊन पोचलो. घराकडे पोचतो तोपर्यंतच फटाक्यांचे मोठे मोठे आवाज येऊक लागले, तेव्हाच आमका कळला की आपली इंडिया जिंकली. आम्ही पण खूप खुश झालो. खुश होऊनच आतमध्ये इलो, मस्तपैकी चपाती भाजी खाल्लं आणि आता आम्ही झोपतो. व्लॉग बघून झाल्यावर फॉलो करूक विसरा नको. धन्यवाद.